खोदा पहाड निकला चुहा. आता ही म्हण तुम्ही ऐकली असेलच. अगदी तसंच काहीसं यवतमाळच्या पुसद तालुक्यातील या प्रकरणात घडलंय. मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात तुम्ही एक प्रकरण वाचलं असेल, जिथे रेल्वे प्रशासनाला हायकोर्टानं एका शेतकऱ्याच्या शेतातलं रक्तचंदनचं झाड कापलं म्हणून त्याला तब्बल 1 कोटीची नुकसान भरपाई देण्याचा आदेश दिला होता. आता याच कहाणीत जबरदस्त ट्विस्ट आलाय. हे 1 कोटीचं झाड फक्त 10,000चं निघालंय का आणि नेमकं काय झालंय? आता प्रशासनानं त्याला जे पैसे दिले होते ते शेतकऱ्याला परत करायला लागणार आहेत. नेमकं काय घडलंय, कसं फिरलं हे प्रकरण, चला सांगते. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता रक्तचंदन म्हणजे काय, त्याचे फायदे काय, हे मी तुम्हाला वेगळ्यानं सांगायला नको. म्हणजे क्वचितच असा कोणी असेल ज्यांनी पुष्पा चित्रपट पाहिलेला नाही, आणि ज्यांनी पाहिलाय त्यांना रक्तचंदन काय आहे, त्याची किंमत काय, त्याची तस्करी कशी होते हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. बरं, आता मी मुद्द्यावर येते, नेमकं काय झालंय हे सांगते. लाल रक्तचंदनाचं झाड म्हणजे कसं, तर ते साधं झाड नाही. खरं तर ते तुमच्या दारात असेल तर ते जिवंत सोनं आहे, म्हणजे तुमच्याकडे सोन्याचा साठाच आहे, कारण त्याची किंमत बाजारात सोन्यापेक्षाही मौल्यवान मानली जाते. लाल रक्तचंदनाचं लाकूड जागतिक बाजारात प्रचंड महाग विकलं जातं. सरकारकडून परवानगी घेऊनच अधिकृत लिलावातून तुम्हाला विक्री करायची असते आणि ज्या शेतकऱ्याकडून ही विक्री होते त्याला प्रचंड नफा मिळतो. म्हणजेच अंगणात उभं असलेलं हे झाड म्हणजे एक सजीव सोनं आहे. आणि ह्याच रक्तचंदनाच्या झाडाची किंमत आता वेगळी झाली. जिथे 1 कोटी द्यायचे होते त्याची किंमत 10,000 झाली. थांबा, सुरुवातीपासून काय घडले मी तुम्हाला सांगते. पुसद तालुक्यातील खर्शी गावचे केशव तुकाराम शिंदे, वय जवळपास 90च्या पुढं, त्यांना 5 मुलं. ही मुलं ही मोठी वयानं म्हणजे 50च्या आसपास असतील. शिंदे यांच्या नावावर 2.29 हेक्टर शेतजमीन होती. ही जमीन सरकारनं अधिग्रहित केली. अधिग्रहित केली म्हणजे काय, तर एखाद्याची खाजगी मालमत्ता जसं की शेतजमीन जर सार्वजनिक किंवा सरकारी प्रकल्पासाठी लागली तर ती कायद्यानं सरकार ताब्यात घेतं आणि त्याच्या मोबदल्यात शेतकऱ्याला किंवा त्या व्यक्तीला नुकसान भरपाई दिली जाते. असंच काहीसं शिंदे यांच्या बाबतीत घडलं. शिंदे यांची ही जी जमीन आहे ती वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड या रेल्वे प्रकल्पासाठी घेतली गेली. जमिनीची नुकसान भरपाई त्यांना देण्यात आली, 2018 मध्ये ती देण्यात आली. पण याच जमिनीवर असलेली झाडं, विहिरी आणि इतर मालमत्तेची भरपाई अजून देखील बाकी होती. आणि यावेळी जेव्हा सर्वेक्षण झालं, अधिकारी काही आले होते, तेव्हा त्या अधिकाऱ्याला एक झाड दिसलं. तपासणी दरम्यान शिंदे यांच्या कुटुंबांना त्यांनी सांगितलं की हे झाड साधं नाहीये, ते रक्तचंदनाचं आहे आणि रक्तचंदन म्हणजे सोन्यासारखी मौल्यवान गोष्ट, ज्याची किंमत तुम्हाला जमिनीपेक्षाही जास्त मिळू शकते. मग शेत जमीन गेली तरी रक्तचंदनाच्या झाडामुळे मोठी भरपाई मिळेल असा समज शिंदे कुटुंबाला झाला. त्यांनी अनेकांना बोलवलं, झाड पाहिलं, विचारपूस केली. या झाड म्हणजे रक्तचंदनाचं झाड नेमकं कसं असतं याचं सर्च देखील त्यांनी युट्यूबला केला. आणि मग एवढं सगळं केल्यानंतर हे जे झाड आहे ते रक्तचंदनाचं झाड आहे असा निष्कर्ष समोर आला.
पण तरीही सरकारकडून या झाडाची भरपाई मात्र शिंदे कुटुंबांना मिळाली नाही. शिंदे कुटुंबानं वारंवार तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी, रेल्वे विभाग, वन विभाग अशा अनेकांची दारं ठोठावली, तरी सुद्धा प्रतिसाद मिळाला नाही. ते म्हणतात ना, सरकारी काम 6 महिने थांब, इथं तर अनेक वर्ष निघून गेली. मग काय, शेवटी पर्याय उरला नाही म्हणून शिंदे कुटुंबानं न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. 8 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर त्यांनी कोर्टात अर्ज केला, वकील दाखल केला आणि वकिलांनी दाखला दिला की 2018च्या सर्वेक्षण अहवालात हे झाड रक्तचंदनाचं असल्याचं स्पष्ट नमूद केलं गेलं होतं. आणि मग काय, शिंदे कुटुंबाला त्यांची मालमत्ता किंवा झाडाची नुकसान भरपाई मिळत नव्हती. कोर्टात गेल्यानंतर हे प्रकरण मग हायकोर्टातही गेलं. न्यायालयानं हे रक्तचंदनाच्या झाडाचा जो मुद्दा होता तो गांभीर्यानं घेतला. कोर्टानं सांगितलं की याची मागणी किंवा याची किंमत जेवढी मागितली जाते तेवढी किंमत द्यावी आणि मग शिंदे कुटुंबाला 1 कोटी रुपये द्यायचा आदेश हायकोर्टानं रेल्वे प्रशासनाला दिला. आता कोर्टानं आदेश दिल्यानंतर रेल्वे प्रशासनाला तो मान्यही करावा लागला. यानंतर शिंदे यांना 50 लाख रुपये मिळालेही, पण उर्वरित पैसे हे 2025 मध्ये मिळतील अशी माहिती देखील सध्या वाचायला मिळते. म्हणजे असं त्यांना सांगण्यात आलं होतं असं देखील समजतंय. आता बघा, हा जो खटला होता तो ऑक्टोबर 2024 मध्ये निकाली लागला. त्यावेळी या प्रकरणाची मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली. शेतकऱ्याला एका झाडामुळे थेट 1 कोटी रुपयांची नुकसान भरपाई ही बातमी लोकांपर्यंत पोहोचली. पण खरी गंमत आता पुढे घडली आहे. आता रेल्वे प्रशासनानं दावा केलाय की ज्यासाठी त्यांनी कोटी रुपये द्यायला मान्यता दिली आहे ते झाड रक्तचंदनाचं नसून बीजासालचं आहे आणि हे जे झाड आहे त्याची किंमत फक्त 10,981 रुपये आहे. म्हणजे 100 कोटीचं सोनं म्हणून जे दाखवलं गेलं ते खरं तर 10,000चं निघालं. आता हे लक्षात आल्यानंतर रेल्वे प्रशासनानं नागपूर खंडपीठात अर्ज केलाय. त्यात अशी मागणी करण्यात आली आहे की शिंदेंना जे पैसे दिले होते त्यातून 10,981 रुपये वजा करावेत आणि जी उर्वरित रक्कम त्यांच्याकडे आहे ती त्यांनी सरकारकडे किंवा रेल्वे प्रशासनाकडे जमा करावी. आता या घडामोडीचं मूळ कारण म्हणजे त्या झाडाची योग्य तपासणी. कारण कोर्टाच्या आदेशानंतर पुसद वन विभागानं या झाडाचा नमुना Bengaluru Institute of Wood Science and टेक्नॉलॉजीकडे तपासणीसाठी पाठवला. तिथे स्पष्ट झालं की हे झाड रक्तचंदनाचं नसून बीजासालचं आहे. शिंदे यांचे वकील मात्र ठाम आहेत. त्यांचा दावा असा आहे की 2018 मध्ये झालेल्या सरकारी सर्वेक्षण अहवालात स्पष्टपणे नमूद केलं होतं की हे झाड रक्तचंदनाचं आहे. तेव्हा रेल्वे प्रशासनालाही ते मान्य होतं. जर तेव्हा अहवालावरच प्रश्न नव्हता तर आता अचानक ते रक्तचंदनाचं झाड आता बीजासाल असल्याचं का सांगण्यात येते, हा महत्वाचा प्रश्न आहे. आता हे प्रकरण नागपूर खंडपीठात जाणार आहे. तिथं नेमकं काय होतं, कोणाला जबाबदार धरलं जातं, शिंदेकडून पैसे परत घेतले जातात का, ते झाड नेमकं कशाचं आहे, हे सगळं नेमकं काय होईल आता येणारी वेळ सांगेल. पण या सगळ्यात चूक नेमकी कोणाची? 2018च्या सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांची, झाडाचं चुकीचं मूल्यांकन करणाऱ्यांची की मग स्वतःच्या नुकसान भरपाईची मागणी करणाऱ्या शिंदे कुटुंबाची? कुणाची? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.